Hello friends, नमस्कार. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. आज मी बनवली आहे कोल्हापुरी मटन थाळी. तर आता आमच्या कारभारींना मी ताट वाढलं आहे जेवायचं, तर आता ते सांगतील कशी झाली ती.
चला पहिले टेस्ट करूया पांढरा रस्सा. हा आपण खाल्ला ना कोल्हापूरला, तसंच वाटतोय सेम.
अच्छा,
पिवळं पाणी बघतो टेस्ट करून. नाही थांबा.
अळणे पाणी.
आणि हे इंद्रायणी राईस आहे. थांबा जरा बघू द्या टेस्ट करून. खूप छान राईस, मस्त आहे एकदम.
इंद्रायणी राईस छानच लागतो, सुगंधी इंद्रायणी राईस, ज्वारीची भाकरी.
आता आपण मटन सुक्का बघूया. अरे बापरे, एकदम मस्त. आणि tambada rassa. सुंदर. थांबा, सोलकढी टेस्ट करूया. हे पण सुंदर आहे. आता मी थांबू शकत नाही, मी स्टार्ट करतोय.
चला, कारभारींना आवडलं म्हणजे आपलं मिशन फत्ते झालं. आता त्यांना आवडलं म्हणजे तुम्हाला पण तर आवडणारच ना. तर चला आता पटकन बघूया याची रेसिपी. अस्सल कोल्हापुरी मटन थाळी आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं आणलं आहे अर्धा किलो मटण. ते छान असं धुवून घेतलं, त्याला मीठ आणि हळद हे छान असं पूर्ण लावून घेतलं आणि हे जरा 10 मिनटं आपण मुरत ठेवूयात. त्यानंतर एका कुकरमध्ये मी थोडं तेल टाकलं, त्यामध्ये जिरं आणि लसूण याची फोडणी घातली. नंतर एक कांदा बारीक कापून घातला, तो लालसर होईपर्यंत आपण हा तळून घेऊयात. आणि मग यामध्ये आपण जे मुरत ठेवलेलं मटण होतं ते टाकूयात आणि छान असं तेलामध्ये खाली वर करून परतून घेऊयात. याच्यात आपल्याला पाणी नाही टाकायचं आहे, यावर झाकण ठेवायचं आहे आणि त्या झाकणामध्ये वर आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि मग 5 ते 10 मिनटं छान अशी उकळी येऊ द्यायची याला आणि ते वरचं पाणी देखील गरम होईल झाकणातलं, कारण मटणाला त्याचा स्वतःचा स्टॉक हा आपल्याला म्हणजे पाणी हे सोडू द्यायचं असतं, तर खूप छान अशी चव येते. मग हे बघा पाणी गरम झाले, आतमध्ये बघा छान असं मटणाचं स्टॉक सुटला आहे. तर आता हे वरचं गरम पाणी मी मटणामध्ये टाकलं आहे आणि अजून लागेल तेवढं पाणी टाकून छान कुकर बंद करून 2 ते 3 ह्या शिट्ट्या घेऊन घेतल्या आहे. आता तुमच्या मटण कसं असेल त्या हिशोबाने तुम्ही ह्या शिट्ट्या घ्यायच्या आहेत. आता इथं आपण बनवतोय पांढरा रस्सा. त्यासाठी तीळ, खसखस आणि जिरे हे छान असं भाजून घेतलं आहे आणि जास्त नाही भाजायचं आहे आपल्याला, थोडंसंच असं भाजायचं आहे आणि मिक्सरच्या बाउलमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे.
त्यानंतर पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि एक कांदा कापून मी इथं टाकला आहे. हा कांदा देखील आपल्याला थोडासा तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त नाही भाजायचा आहे, गोल्डन वगैरे नाही करायचा आहे, नॉर्मली थोडासाच भाजायचा आहे. नंतर यामध्ये काजू टाकायचे, तेही हलवून घ्यायचे आणि हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकायचं. त्यामध्ये थोडंसं अद्रक टाकायचं आणि थोडंसं लसूण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि ही छान अशी बारीक फाईन अशी पेस्ट तयार करायची आहे. आता आपलं मटण देखील शिजून झालं आहे. मी पीसेस साईडला काढले आहे आणि हा अळणी रस्सा साईडला काढून घेतला आहे. पांढरा रस्सा बनवण्यासाठी पॅनमध्ये तेल टाकायचं, दालचिनी, चक्रीफूल, 4 ते 5 लवंगा, 1 तेजपत्ता टाकायचा, तो छान तेलात असा भाजून घ्यायचा. मग आपण जी पेस्ट बनवली होती ती यामध्ये छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. पेस्ट तेलामध्ये छान भाजून झाल्यानंतर आपला जो अळणी रस्सा होता त्याच्यातला अर्धा अळणी रस्सा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे आणि छान उकळी आल्यानंतर मग आपल्याला नारळाचं दूध यामध्ये टाकून घ्यायचं आहे. याला छान उकळी आल्यानंतर शेवटी आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मीठ टाकताना लक्षात ठेवा, मटण शिजवताना देखील आपण मीठ टाकलं होतं, तर त्या हिशोबाने आपल्याला मीठ हे टाकायचं आहे. छान उकळी आली तर झाला आपला हा पांढरा रस्सा तयार. तांबड्या रस्स्यासाठी धने, जिरे, तेजपत्ता, दालचिनी, चक्रीफूल, छोटी इलायची, मोठी इलायची आणि खसखस हे सगळे पदार्थ घ्यायचे. याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर हे सगळं आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. जास्त नाही भाजायचं आहे, अगदी थोडंसंच आपलं हलकंसं हे भाजून घ्यायचं आहे थोड्या तेलामध्ये आणि मिक्सरच्या बाउलमध्ये काढायचं आहे. नंतर किसलेलं खोबरं हे देखील आपल्याला चांगलं ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे देखील मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. नंतर इथं मस्त मी 3 कांदे कापलेले आहेत आणि हे देखील तेल टाकून आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हे भाजून घ्यायचे आहेत. हे सगळं आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये टाकायचं आहे. त्याच्यात आपल्याला थोडा लसूण आणि अद्रक हे टाकायचं आहे आणि याची छान अशी फाईन अशी पेस्ट ही बनवून घ्यायची आहे. आता पॅनमध्ये तेल टाकून जी आपण पेस्ट बनवली होती ती यामध्ये थोडी टाकायची आणि छान अशी तेलामध्ये आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. मग इथं मी गरम मसाला 1 चमचा, कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा मिरची पावडर टाकली आणि जो मटनचा आपला स्टॉक होता तो याच्यात टाकलेला आहे. छान असं तेल याला सुटलं आहे. बाकीचा उरलेला मटनचा स्टॉक याच्यामध्ये पूर्ण टाकून घ्यायचा.
मग चवीप्रमाणे मीठ टाकायचं, छान अशी उकळी येऊ द्यायची, कोथिंबीर टाकायची, तर झाला आपला तांबडा रस्सा हा तयार. आता आपण बनवूयात सुकं मटण. त्यासाठी जे आपण तांबड्या रस्स्यासाठी जे वाटण बनवलं होतं ते याच्यामध्ये टाकायचं आहे. छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा मिरची पावडर, बेगडीची मिरची पावडर टाकून छान असं तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. मग आपले मटणाचे पीस या मसाल्यामध्ये छान असे एकजीव करून घ्यायचे आहेत. मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे आणि याच्यातलं सगळं पाणी आपण स्टॉक हा काढून घेतला आहे. तर त्याला थोडी चव येण्यासाठी आपला जो तांबडा रस्सा आपण बनवला होता त्याचे 2 चमचे, म्हणजे तुम्ही बघा तुम्हाला किती लागतं, तर मला 2 चमचे वाटत होतं टाकायला माझ्या ग्रेव्हीमध्ये, तर 2 चमचे ह्या रस्सा मी यामध्ये टाकला आणि छान असं हे अजून एकजीव करून घेतलं तर मग खूप अशी छान अशी टेस्ट येते त्याला. मस्त त्यात कोथिंबीरही टाकून घेतली. तर माझं हे सुक्कं मटण तयार झालं आहे. मस्त चटपटीत बघूनच खावंसं वाटतंय त्याला. आता राहिली आपली सोलकढी. तर सोलकढी बनवण्यासाठी ओलं नारळ घेतलं आहे, लसूण, अद्रक आणि मिरची. ओल्या नारळाचे मी काप करून घेतले, त्यामध्येच लसूण, अद्रक आणि मिरची टाकली मिक्सरच्या बाउलमध्ये आणि हे छान असं वाटून घेतले. थोडं गरम पाणी टाकून आपण याचं वाटण केलेलं आहे आणि वरूनही एक थोडं गरम पाणी टाकून 5 मिनटं आपल्याला राहू द्यायचं आहे. नंतर याला छान असं गाळून घ्यायचं आहे. तर हे झालं आपलं नारळाचं दूध तयार, जे आपल्याला सोलकढीसाठी लागणार आहे. हे छान असं गाळून घ्यायचं आहे. परत एकदा सेम प्रोसेस करायची आहे आणि हे आपलं नारळाचं दूध तयार झालं. यामध्ये कोकमचं पाणी मी टाकलं आहे. कोकम मी अगोदरच भिजत ठेवलं होतं. नंतर मीठ टाकून घेतलं आहे. छान असं एकजीव केलं आणि वरून कोथिंबीर टाकली आहे. तर खूप मस्त अशी सोलकढी ही तयार झाली. ही सोलकढी फ्रीजमध्ये तुम्ही ठेवा आणि जेव्हा जेवण करणार असाल तेव्हा ही काढा. तर थंडगार अशी सोलकढी प्यायला खूप छान लागते. तर या पद्धतीने आपली कोल्हापुरी अस्सल मटन थाळी आपली तयार झाली आहे. तर हे बघा, सुकं मटण, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, ज्वारीची भाकरी, अळणी रस्सा, लिंबू, कांदा, सोलकढी आणि इंद्रायणी राईस. मस्त ताव मारलाय आम्ही याच्यावर. खूप छान होती, आमच्या कारभारींना पण आवडली. तर चला आता पटकन तुम्ही पण बनवा आणि मला कमेंट बॉक्समध्ये अभिप्राय द्या कशी झाली ते. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंडसोबत नक्की शेअर करा व्हिडिओला. तर चला भेटूया पुढच्याच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना टाटा, बाय बाय.